रामकृष्ण हरी. मित्रांनो, आषाढी अगदी जवळ येऊन ठेपली आहे. वाखरीचा रिंगण सोहळाही संपन्न होतोय. सर्व दिंड्या पालख्या पंढरपूरच्या अगदी जवळ येऊन पोहोचलेल्या आहेत. हा सोहळा प्रतिवर्षी अगदी अप्रतिमरित्या साजरा होतो. या सोहळ्याच्या निमित्तानं मला एक खंत आहे. ती खंत आपल्या सगळ्यांशीच ती शेअर करावी अशी एक मनामध्ये इच्छा होती, कारण आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही करतोच आहोत, पण सगळ्यांनीही थोडंसं दखल घ्यावी एवढीच एक फक्त अपेक्षा आहे, म्हणून ही खंत आपल्या सगळ्यांसोबत शेअर करतोय. वारकरी संप्रदाय म्हणजे जगात आपण सर्वश्रेष्ठ मानतो, सर्व धर्म समभावाची शिकवण देणारा वारकरी संप्रदाय, कर्मकांडापासून आपल्याला परावर्त करणारा वारकरी संप्रदाय. फक्त नामजपालाच वारकरी संप्रदायामध्ये श्रेष्ठत्व दिलं गेलं आहे आणि या वारकरी संप्रदायाची खऱ्या अर्थानं मुहूर्तमेढ रचण्याचं काम संतश्रेष्ठ नामदेव महाराजांनी केलेलं आहे. इतिहासाची पानं जर तुम्ही चाळून पाहिली तर वारकरी संप्रदायातला पहिला अभंग ज्यांनी लिहिला असे संतश्रेष्ठ नामदेव महाराज. आणि नामदेव महाराजांनी फक्त वारकरी संप्रदायाची मुहूर्तमेढच रचली असं नाही, तर या वारकरी संप्रदायाला संबंध भारतभर या वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम केलं. सगळे आपण जाणता की अगदी गुरुग्रंथ साहेबामध्ये सुद्धा, म्हणजे बघा की शीख धर्माचा तो सगळ्यात पवित्र ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथामध्ये संतश्रेष्ठ नामदेव महाराजांचे अनेक अभंग आहेत. म्हणजे यापेक्षा आणखीन संतश्रेष्ठ नामदेव महाराजांची थोरवी मी काय वर्णन करावी. अनेक हजारो कीर्तनकार आहेत, श्रेष्ठ कीर्तनकार आहेत जे की नामदेव महाराजांचे अभंग घेऊन निरूपण करतात, कीर्तन करतात. मला एक खंत अशी आहे की इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, प्रिंट मीडिया असो किंवा महाराष्ट्र शासन असो, संतश्रेष्ठ नामदेव महाराजांचा पालखी सोहळा हा नरसी नामदेव निघतो, आषाढीला पंढरपूरला पोहोचतो. या पालखी सोहळ्याकडं ना शासनाचं लक्ष असतं, ना इलेक्ट्रॉनिक मीडियाला काही उत्सुकता असते, ना प्रिंट मीडियाला उत्सुकता असते. इतर सगळ्या पालख्यांच्या बाबतीत मात्र चढाओढीने बातम्या दिल्या जातात, सगळ्यांपर्यंत ती माहिती पोहोचवली जाते, परंतु आमच्या संतश्रेष्ठ नामदेव महाराजांच्या पालखी सोहळ्याबद्दल फारसं काही म्हणजे त्याचा गाजावाजा केला जात नाही. म्हणजे याचं मला नेमकं याचं उत्तर आजपर्यंत कधीच सापडलेलं नाही, कारण खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाची मुहूर्तमेढ रचणारे संतश्रेष्ठ नामदेव महाराज म्हणजे आज अनेक दिंडी चालक, हजारो दिंड्या निघतात.
आणि पैसे मोजून चक्क, हो मी अगदी हे स्पष्टपणे सांगतोय की दिंड्याचे क्रमांक घेतले जातात, रथाच्या मागे पुढे त्या मानाने अगदी अभिमानाने दिंड्या घेऊन जातात लोक, भाविकांना घेऊन जातात, शिष्य परिवाराला घेऊन जातात. माझं याच्याबद्दल काहीच दुमत नाहीये. पण ज्या वारकरी संप्रदायाची मुहूर्तमेढ संतश्रेष्ठ नामदेव महाराजांनी रचली त्या नामदेव महाराजांचा पालखी सोहळा नरसीहून निघतो, तर किमान या मराठवाड्यातल्या किंवा त्या भागातल्या सर्वश्रेष्ठ म्हणून घेणाऱ्या कीर्तनकारांनी, वारकऱ्यांनी किंवा या दिंडी चालकांनी संतश्रेष्ठ नामदेव महाराजांच्या पुढं मागं सोबत दिंड्या घेऊन जायला काय हरकत आहे? अडचण काय त्याच्यामध्ये? म्हणजे हाही पालखी सोहळा मोठा करायला काहीच हरकत नाही, व्हायलाच हवा ना. म्हणजे आज भारतभर ज्या वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करण्याचं काम संतश्रेष्ठ नामदेव महाराजांनी केलं, त्या नामदेव महाराजांच्या पालखी सोहळ्याबाबत हे असं उपेक्षित धोरण का राबवलं जात आहे? मला या प्रश्नाचं आजपर्यंत उत्तर मिळालं नाही. मी अंबाजोगाईकरांचे शतशः अक्षरशः अगदी काळजातनं मनापासून आभार व्यक्त करतो की संतश्रेष्ठ नामदेव महाराजांच्या पालखी सोहळ्याला जो सन्मान देण्याचं काम मराठवाड्यामध्ये एकमेव फक्त आणि फक्त अंबाजोगाईकरांनी केलं. म्हणजे आजपर्यंत मोठा म्हणजे गेल्या 14-15 वर्षापासून भव्य अश्वरिंगण सोहळा नामदेव महाराजांच्या पालखी सोहळ्याचा या ठिकाणी अंबाजोगाईमध्ये संपन्न होतो. आणि या रिंगण सोहळ्याच्या निमित्तानं का होईना परंतु संतश्रेष्ठ नामदेव महाराजांची पालखी, त्यांच्या पादुका पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनासाठी आषाढीला जातात नियमितपणे, हे तरी किमान लोकांना कळायला लागलं. म्हणजे खऱ्या अर्थानं या अश्वरिंगण सोहळ्याच्या निमित्तानं स्वागताध्यक्ष नंदकिशोरजी मुंदडा काकाजी म्हणजे पहिल्या वर्षीपासनं आणि पूर्ण टीम जी मेहनत घेते, हा सोहळा उत्तरोत्तर मोठा कसा करता येईल याच्यासाठी प्रयत्न करते. म्हणजे नामदेव महाराजांचा पालखी सोहळा याचा प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी तुमची आमची आहे, सर्व भाविक भक्तांची आहे, वारकऱ्यांची आहे, कीर्तनकारांची आहे, दिंडी चालकांची आहे. त्यामुळे मला असं वाटतं की इथून पुढं तरी किमान की या सर्व दिंडी चालकांनी नामदेव महाराजांच्या पालखीच्या रथाच्या पुढं आणि मागं चालण्यासाठी प्रयत्न करावेत आणि हा सोहळा उत्तरोत्तर मोठा करावा, एवढीच फक्त विनंती आहे. धन्यवाद.